आज पौर्णिमा आहे, नवरात्राची पौर्णिमा आहे आज. आणि आज तुळजापूरला येरमाळ्याला मी जाणार होते, पण माझी मोठी सून आणि मोठा मुलगा आई आम्ही जाऊन येतो म्हणले आणि ते गेले सकाळी आज. त्याच्यामुळं बरं वाटलं मला, खरंच खूप खूप आनंद झाला मला की आपली मोठी सून आणि मोठा मुलगा धार्मिक, जे धार्मिक असतात, आपण म्हणजे देवाचं करतो, आई आपली मनापासून करते, तर आपल्या आईला थोडीशी मदत करावी असं त्यांना वाटलं आणि ते आज देवीला गेले, म्हणजे तुळजापूरला जाऊन येरमाळ्याला जाणार. तर मला खरंच खूप आनंद झाला. असं मुलांनी प्रत्येक आईला मदत करावी, कारण त्या आईला पण खूप आनंद होतो. मला एवढं सांगायचं तुम्हाला. आणि शंकरदादा म्हणून आहेत, त्यांनी खूप छान कमेंट केली की ताई तुम्ही किती साध्या आणि सरळ आहेत. हो दादा, मी खूप साधी आहे, खूप सरळ आहे. मला काही म्हणजे असं वाटत नाही की मला कारमध्ये हिंडायला जावं, फिरायला जावा, देवाला जावं. मी खूप साधी आहे. मी STने पण प्रवास करू शकते, रिक्षामध्ये प्रवास करू शकते. कारण आपल्याला पहिल्यापासूनच कार नव्हती आपल्या घरात, आईवडिलांच्या घरात, तर आपण का अपेक्षा करावे की आपण लग्न झाल्यानंतर आपल्या नवऱ्याकडं पण असावी म्हणून. जे आहे जसं आहे त्यामध्ये मी सुखी राहते, आनंदी राहते आणि सर्वांना तो संदेश देते की जे आहे त्याच्यामध्ये सुखाने राहा, आनंदाने राहा, जास्त अपेक्षा करू नका, हाव करू नका. प्रत्येक गोष्टीची माणसाला सवय पाहिजे. कारण आजकालची पिढी अशी झालेली आहे की प्रत्येकाला मोठं घर असावं वाटतंय, कार असावं वाटतंय, बंगला असावा वाटतंय, पण ते सर्व काही आपल्या नशिबात नसतं. ज्याच्या नशिबात असेल त्यांना ते मिळतं. पण का म्हणून आपण अपेक्षा करावी? जसं आपल्या नवऱ्याच्या घरी आहे आपण तसं राहावे, आपण नवऱ्याला साथ द्यावी, तर आपला संसार सुखाचा होतो. तर खरंच तुम्हाला माझे व्हिडिओ मनापासून आवडत असेल तर तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत जावा. मला एवढं सांगायचं आहे. तरच मला आणखीन एकदा सांगते, मला खूप बरं वाटलं, आज आनंद झाला की माझी मोठी सून माझ्या ओळखली की आई स्वामी समर्थाला पंढरपूरला जाऊन आल्या, दर्शन करून आल्या, थकलाय तर आपण जावं म्हणून ती परडी घेऊन, मीठ पीठ घेऊन, शिदा घेऊन, देवीला साडी, ओटीचं सामान घेऊन ती देवीला गेली आज. धन्यवाद. खरंच तुम्ही मला खूप साथ देताय, अशी साथ देत जावा आणि माझे व्हिडिओ खरंच शेअर पण करत जावा. आपण खूप चांगल्यासाठी हा व्हिडिओ सोडत आहे. आपण प्रत्येक व्हिडिओ अपलोड मी त्याच्यासाठीच करत आहे की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणाची तरी छोटीशी हेल्प करणार आहोत. मला एवढं सांगायचं वाटते. पण ते कसं आहे, अगोदर सांगू नये, जेव्हा आपण करेल तेव्हाच ते खरं असतं. लोकांना आजकालच्या कसं झालं आहे, जे दिसतं ते खरं वाटत असतं, असं असतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगा.